बातमी मुंबईत आहे, सविस्तर पाहूयात. मुंबईमध्ये दहीहंडी उत्सवाची सर्वत्र जोरदार तयारी सध्या सुरू आहे. गोविंदा पथक जास्तीत जास्त थर लावून दहीहंडी फोडण्याचा प्रयत्न करणार आहेत, तर आयोजकांनी सुद्धा त्याची तयारी सुरू केलेली आहे. पश्चिम उपनगरामध्ये आमदार प्रकाश सुर्वे गेल्या वीस वर्षांपासून दहीहंडीचं मोठ्या प्रमाणात आयोजन करत असतात. यावर्षी एकविसावं वर्ष आहे. मागाठाणे येथील देवपाडा मैदानामध्ये जोरदार तयारी सुरू आहे. स्वतः आमदार प्रकाश सुर्वे आणि त्यांचे पुत्र राज सुर्वे यांनी पाहणी केली आहे. जास्तीत जास्त थर लावून दहीहंडी फोडणाऱ्या पथकाला पंचवीस लाख रुपयांचं बक्षीस जाहीर करण्यात आलंय. मनोरंजनासाठी चित्रपट सृष्टीमधील अनेक कलाकार या दहीहंडीला हजेरी लावणार असल्याचं आयोजक राज सुर्वे यांनी सांगितलंय.
जी दहीहंडी आहे, गेल्या वर्षी आपण बघितलेलं की आपण महिलेच्या सुरक्षतेची मागाठाणे मतदारसंघामध्ये आपण अंमलबजावणी केली होती. यावर्षी आपण जे कर्क रोगी आहेत, कॅन्सरग्रस्त पेशंट आहेत, त्यांच्यासाठी खूप मोठा उपक्रम आपण मागाठाणे मतदारसंघातील तरुणांच्या माध्यमातून, युवासेनेच्या माध्यमातून राबवत आहोत. आणि आत्ताच नुकतंच आम्ही एक ब्लड डोनेशन कॅम्प केलं, ज्याच्यामधलं सर्व जेवढं रक्त आम्ही कलेक्ट केलेलं ते सर्व कॅन्सरग्रस्त पेशंटसाठी मोफत वापरण्यात येईल अशी सुविधा आम्ही केलेली. तर.